सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे भांडारेकारां देहअवसान. लीळा क्रमांक एक्कावन्न. भंडारेकरांना सोळा वर्षे गोसावी यांचे सन्निधान. भंडारेकर आजारी झाले, त्यांना अतिसाराचा जुलाब त्रास होऊ लागला. ते बाहेर जात तेव्हा गोसावी त्यांचा हात धरीत, ते गोसावी यांचा हात धरीत. मग गोसावी त्यांना बाहेर नेत, बाहेरून आत आणीत. असे त्यांचे येरझारांचे येण्या जाण्याचे दुःख पाहून मग जागेवरच गोसावी त्यांची सेवा शुश्रूषा करीत, आपल्या हाताने त्यांची वस्त्रे धूत, पुन्हा नेसवीत, घाण बाहेर टाकीत. घाण वास सुटल्यावर तेथील पुजारी ब्राह्मण किळस करू लागले. तेथे जप करणारे संन्यासी किळस करू लागले. म्हणून गोसावी भंडारेकरांना खांद्यावर घेऊन गंगेपलीकडील नंदेश्वराच्या मंदिरात घेऊन गेले. तेथे तीन रात्र वास्तव्य झाले. भंडारेकरांचा अंतकाळ जवळ आला. मग गोसावी यांनी त्यांच्या उशाखाली आपली मांदी दिली. गोसावी त्यांना म्हणाले, भटो काळवंचना का करीत नाही, मृत्यू का चुकवत नाही? कालवंचना नावाची एक सिद्धी आहे, तिने मृत्यू चुकवू का? तिने द्वापरयुगाचे एक हजार वर्षाचे आयुष्य मिळेल. ते म्हणाले, मला आपले सन्निधान व आपली मांदी उशाला मिळेल का? सर्वज्ञ म्हणाले, बाकीचे होईल पण आमचे सन्निधान व आमची मांदी उशाला मिळणार नाही. तर ते म्हणाले, मग जगणे पुरे झाले, जे काही व्हायचे ते आताच व्हावे. मग गोसावी यांचे श्रीमुख पाहत असताना त्यांचे देहावसान झाले. मग पुजाऱ्याकडून कुदळ फावडे आणविले, खड्डा खोदला. गोसावी यांनी खड्यात उतरून पाहिले. गोसावी यांनी डोक्याकडे धरले, पुजाऱ्याने पायाकडे धरले, असा अंत्यसंस्कार केला. मग सर्वज्ञ म्हणाले, बाई, मग आम्हाला तेथे राहावेच ना. मग गोसावी तेथून निघाले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.